केंद्र शासनाच्या धोरणानं कापूस उत्पादक शेतकरी आधीच अडचणीत आले. अशा स्थितीत राज्य शासनानं कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं आवश्यक आहे. मात्र अजूनपर्यंत राज्य शासनानं कापूस खरेदीचं कुठलंही धोरण जाहीर केलेलं नाहीये. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी पेचात सापडतोय.
कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ. कापसाचे दर बाजारात कोसळण्याचा धोका वाढला. राज्य सरकारचं दुर्लक्ष, शेतकरी पडले पेचात. यंदा Yavatmal जिल्ह्यात चार लाख शहाण्णव हजार हेक्टरवर कापसाची लागवड करण्यात आली आहे. जिल्ह्यात पंधरा केंद्रात पंचवीस लाख क्विंटल कापूस खरेदी करणं अशक्य आहे. कापूस खरेदीसाठी पणन महासंघाकडे मनुष्यबळाची आवश्यकता आहे. या दोनही बाबींची तरतूद झाल्यावरच कापूस खरेदीचा प्रश्न सुटेल. कापसाचे दर बाजारात कोसळण्याचा धोका वाढलाय. पुढील महिन्यात शेतकऱ्यांच्या घरात कापूस येण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यापूर्वी कापूस उत्पादकांसाठी ठोस निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. मात्र त्या दृष्टीनं उपाययोजना झालेल्याच नाहीत. यातून कापूस उत्पादकांच्या अडचणी आणखी वाढण्याचा धोका आहे. यासाठी लोकप्रतिनिधींना मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तोडगा काढण्यासाठी पावले उचलावी लागतील.
केंद्र सरकारने जे मारक धोरण ठरवलेलं आहे यामुळे शेतकरी उद्ध्वस्त होईल. पण तुम्हाला जर शेतकऱ्यांना मरणाच्या दारात उभं राहू द्यायचं नसेल आणि शेतकऱ्यांना तारायचं असेल तर तुम्ही एक काहीतरी असं स्टेट पुरतं, राज्यापुरतं एक विशिष्ट धोरण ठरवायला पाहिजे. ह्या आत्महत्या भविष्यात वाढतील आणि कापूस उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही.
सीसीआयनं जिल्ह्यातील कापूस खरेदीसाठी तयारी दर्शवली आहे. मात्र पणन महासंघानं कापूस खरेदीबाबत अद्याप कुठलेही धोरण जाहीर केलेलं नाही. केंद्र शासनानं कापसावर असलेले अकरा टक्के आयात शुल्क निरंक केलंय. यामुळे विदेशातील स्वस्त दरातील कापूस भारतात सरळ विक्रीसाठी येण्याचा मार्ग मोकळा झालाय. यातूनच कापड मालकांनी अशा स्वस्त कापूस गाठीची आयात सुरू केली आहे. यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी केवळ सीसीआयच्या केंद्रावर अवलंबून राहावं लागणार आहे. कापसाला दर नसतानाही शेतीत खर्च वाढतोय. पुढील काळात कापूस वेचायचे दरही वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी सुटण्यासाठी तात्काळ पावलं उचलणं गरजेचं आहे. कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत. सीसीआयची पंधरा केंद्रांवर कापूस खरेदीची तयारी, मात्र ही केंद्रे कापूस खरेदीच्या दृष्टीनं अपुरे. पर्यायी केंद्र म्हणून पणन महासंघाचे कापूस संकलन केंद्र आवश्यक. महासंघाची आर्थिक स्थिती कमकुवत असल्याची माहिती. या केंद्रावर कापूस खरेदीसाठी आर्थिक तरतुदीची गरज. राज्य शासनानं अद्याप कुठलेही पावले उचललेली नाहीत.
केंद्र सरकारचे धोरण शेतकऱ्यांसाठी मारक ठरणारे आहे. यातून शेतकरी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. यवतमाळसह अन्य जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कापसाचे पीक घेतले जाते. राज्य सरकारनं कापूस खरेदी संदर्भात धोरण आखले पाहिजे. मध्यंतरी भावांतर योजना आणली होती. शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतील असा निर्णय घ्यावा, अन्यथा शेतकरी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही असा इशाराच शेतकऱ्यांनी दिलाय.
आणि या कापसाच्या लागवडी झाल्यानंतर जी काही उत्पादकता वाढीसाठी प्रयत्न करत आहोत आम्ही, त्या अनुषंगाने एकात्मिक कीड व्यवस्थापन असेल, एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, स्वच्छ कापूस वेचणी असेल, या संदर्भामध्ये जे आहे आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहोत.
Yavatmal कापसाचा जिल्हा आहे. यंदा चार लाख शहाण्णव हजार हेक्टरवर कापसाची लागवड करण्यात आली. कापसाची उत्पादकता वाढीसाठी प्रयत्न केले जात आहेत. स्वच्छ कापूस वेचणीसाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील दिलं जाते. खरेदीचा विषय राज्य व केंद्र सरकारचा आहे.
कॉटन फेडरेशनला कोणतेही अधिकार नाही आणि त्यामुळं यांच्यापाशी कापूस खरेदीची यंत्रणाच नाही, पैसा नाही, बजेटमध्ये प्रोव्हिजन नाही, तर हे धोरणच म्हणता येणार नाही. सरकारला पहिले स्वतःचं धोरण ठरवावं आणि मगच शेतकऱ्यांना समोर जावं.
केंद्रातील भाजप सरकारला कापूस खरेदी धोरण नाही. शेतकरी संघटनेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली असता किसान संघ आणि स्वदेशी मंच यांच्याशी संपर्क करण्याचा सल्ला दिला गेला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि ट्रम्प धोरण ठरवत आहे. यात शेतकरी आता नागवला जातोय. पणन महासंघ अडचणीत आहे. सीसीआय खरेदी करू शकत नाही. राज्याकडे बजेट नाही, अशी एकूण परिस्थिती निर्माण झाली आहे. Sanjay Rathod, लोकशाही मराठी, Yavatmal.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.